श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्याच्याला आहे कामदा एकादशी. कामदा एकादशीचे आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचं व्रत आहे. हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. एकादशी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी उपवास केल्याने व्यक्तीचे सर्व पाप दूर होतात असं म्हटले जाते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. आता कामदा एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची पूजा सेवा करतच असतो, पण जर यासोबत आपण काही उपाय जर केले तर खूप म्हणजे खूपच प्रभावी ठरतात. तर बघा, आपल्याला तुळशीजवळ एक वस्तू ठेवायची आहे. कोणती वस्तू ठेवायची, कशा पद्धतीने ठेवायची याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला नेमके कोणत्या सेवा आणि काय उपाय करायचा आहे. अगदी हा उपाय आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतो, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, कारण की उद्या एकादशी आहे, पूर्ण दिवसच पवित्र आहे. ही एक वस्तू तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहे आणि एक वस्तू अशी आहे ती तुळशीजवळ अर्पण करायची आहे. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला पवित्र वनस्पती मानली जाते, त्यामुळे तुळशीचे धार्मिक महत्त्व हे खूप आहे. तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि विशेष तिथीवरती आपण पूजा केल्याने तुळशी मातेची आपल्या घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मकता टिकून राहते. तुळस ही भगवान विष्णूंना खूपच प्रिय आहे. तुळशीशिवाय भगवान विष्णूंची पूजा देखील पूर्ण होत नाही आणि एकादशी तिथी ही विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी जर आपण तुळशीची पूजा केली नाही तर व्रताचा आपल्याला काही फळ देखील बघा मिळत नाही. म्हणून या दिवशी आपण तुळशी संबंधित जर काही उपाय केले तर खूपच प्रभावी ठरतात आणि त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. जर बघा आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल तर बघा आपल्याला एकादशीच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे, जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मीचा, भगवान श्रीहरी विष्णू यांचा देखील आशीर्वाद प्राप्त होईल आणि आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या देखील दूर होतील. आणि आपली समजा जी काही प्रगती होत नाही, आपल्या जीवनामध्ये ह्या समस्या आल्या, अडचणी आल्या की मग आपण हाती घेतलेलं काम देखील निर्विघ्नपणे पार पडत नाही आणि आपल्या हाती यशही येत नाही. मग त्याचसाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी टिकून राहील. तर बघा, उद्याच्या दिवशी अगदी उपवास जरी करणं नाही झाला तरी देखील चालेल, मात्र तुम्ही अगदी कुटुंबाची भरभरून प्रगती होण्यासाठी हा जो उपाय आहे तो वेळात वेळ काढून नक्कीच करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या जीवनातील सर्व विघ्न दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदेल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. आता हा उपाय करण्यासाठी बघा आपल्याला एक वस्तू लागणार आहे आणि हा उपाय खूपच प्रभावशाली आहे बघा. तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो दिवसभरामध्ये तुम्ही कधी बी करा, मात्र सकाळी देवपूजा झाल्यावर केला तर उत्तमच राहील आणि संध्याकाळीही केला तरी देखील चालेल. यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये गाईचं तूप घ्यायचं आहे बघा. कापसाची वात आपल्याला ना फुलवाती दोन घ्यायच्या आहेत आणि त्या म्हणजे दोन वातींना आपल्याला एकत्र नंतर असं वळल्यासारखं करून घ्यायचं आहे. हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला बघा आता एक ताट घ्यायचं आहे. अगदी आपण पूजेचं ताट घेतो तसं त्याच्यात हळदी कुंकू, अक्षदा, फूल, दिवा घ्यायचा आहे. परत आपल्याला एका वाटीमध्ये दूध देखील घ्यायचं आहे. दूध मात्र घेताना गाईचं घ्या. आता आपल्याला हे सगळं अगदी व्यवस्थित घ्यायचं आहे. आता आपल्याला बघा उद्याच्याला तुळशीला पाणी घालत नाहीत, कारण की तुळशी मातेचा उपवास असतो, पूजा मात्र करतात. आता आपल्याला हे सर्व आपलं एक ताट तयार करून घेतल्यानंतर आपल्याच तुळशीपाशी जायचं आहे आपल्याला. मग सगळ्यात अगोदर आपल्याला तिथे हा जो दिवा आहे तो दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आता दिव्याची वात ही उत्तर दिशेला करायची आहे. अगदी दिवा आता तुम्ही समजा कशाही पद्धतीने ठेवा, मात्र ती वात जी आहे समोरची आपण ती लावणार आहोत त्या वातीची दिशा उत्तर असायला पाहिजे. आता दिवा लावला तर दिव्याला देखील बघा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे बघा. अक्षदा अर्पण करायचे आहेत. नंतर माता तुलसीला हळदी कुंकू फूल आपल्याला अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे. दूध आपण घेतलेलं आहे तर ते कच्चं दूध घ्यायचं आहे बघा. आता उद्या आहे एकादशी, मग जेव्हा आपल्याकडं समजा दूध असेल तेव्हा ते न तापवताच मात्र तुळशी मातेसाठी थोडंसं बाजूला ठेवा. आता आपल्याला हे जे सर्व आपण आता अर्पण केलं एकादशीच्या दिवशी बघा तुळशीला दूध हे अर्पण करू शकतो, कारण दूध हे अमृतासमान मानलं जातं, त्यामुळे आपण तुळशीला दूध अर्पण करू शकतो. पाणी मात्र आपल्याला तुळशीला एकादशीच्या दिवशी घालायचं नसतं, मी तुम्हाला परत परत सांगते, कारण की बघा तुळशी मातेचा उपवास असतो. आपण केले ह्या पूजेचा आपल्याला फळ तर काहीच मिळणार नाही, मात्र आपल्या माथी पापाचा नक्कीच एक चुकी वाढती म्हणावं लागेल. आता माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. कुठल्याही धार्मिक पूजेमध्ये हळदीचा वापर करत असतो. हळदीशिवाय लक्ष्मीची पूजा देखील पूर्ण होत नाही, म्हणून हळदीयुक्त दूध जे आहे तर ते अर्पण केलं जातं. यानंतर आपल्याला तुळशी मातेला प्रदक्षिणा देखील घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. जेव्हा आपण प्रदक्षिणा घालत असतो तेव्हा बघा जन्म मृत्यू चक्रातून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. आणि तुळशीभोवती प्रदक्षिणा चक्रातून आपल्या समजा करायला जागा नसेल तर स्वतःभोवतीच आपण प्रदक्षिणा घालू शकतो. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, मग तुमच्या जीवनातील समजा ज्या काही समस्या असतील, मुलाच्या बाबतीत असतील, पतीच्या बाबतीत असतील, आपल्या कुटुंबामध्ये काही असतील आता समजा समस्या, तर त्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला तुलसी मातेकडे प्रार्थना करायची आहे. माझ्या घरात सुख समाधान समृद्धी नांदू दे, तुझा कृपा आशीर्वाद माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यावर असू दे आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे अगदी सहज शक्य होईल असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.